राज्यातील पर्यटन क्षेत्राला आता आणखी गती मिळणार आहे. होय, कारण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं नुकतंच नवं पर्यटन धोरण जाहीर केलंय. या पर्यटन धोरणाद्वारे राज्यात एक लाख कोटींची गुंतवणूक होणार आहे, तर अठरा लाख रोजगार निर्मिती करण्यात येणार आहे. यामध्ये येत्या दहा वर्षात पर्यटन स्थळं आणि पायाभूत सुविधा विकसित करून पर्यटकांचा ओघ दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आपल्या महायुती सरकारनं ठेवलंय. इतकंच काय, तर महाराष्ट्राचा देशातील अग्रेसर राज्यांच्या श्रेणीत समावेशही होणार आहे. एकंदरीतच देशातील आणि राज्यातील पर्यटकांना आकर्षित करणं, व्यापार, उत्पन्न आणि उद्योजकांना चालना देणं, नवीन गुंतवणूक आणणं, ग्रामीण आणि शहरी भागात रोजगाराच्या संधी उपलब्ध करणं असा उद्देश ठेवत राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती देण्याचा प्रयत्न आपलं महायुती सरकार करत आहे. कृषी असो किंवा परकीय गुंतवणूक असो, अशा प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र गरुड झेप घेत असताना आता पर्यटन क्षेत्राचाही यात समावेश होणार हे मात्र नक्की.